संदर्भात मग नवीन आदेश काढण्याची गरज नाही. मूर्ख आहेत का? यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का? हा, काय झालंय यांच्या डोक्यामध्ये? काय नासकी बटाटे भरलेले आहेत काय सरकारच्या? काय बोलतायत ते? त्यांना कळतंय का ते काय बोलतायत ते? जर पहिला आदेश काढला होता, दुसरा जी आर जी आर वर जी आर कोणी काढत नाही. मी काय शासनात कधी नव्हतो, पण मला शासन कसं चालतंय माहिती आहे. गेले किमान पंचवीस वर्ष मी संसदेमध्ये आहे, आम्हाला माहिती आहे शासन कसं चालतंय.
राऊत सर, मराठी भाषा मराठी भाषा अस्मिता आंदोलनातला आज खूप मोठा दिवस आहे. आंदोलनाची सुरुवात हिंदी सक्तीच्या विरोधात आंदोलनाची सुरुवात आज होते. राज्य सरकारच्या अध्यादेशाची होळी करून या आंदोलनाला सुरुवात केली जाणार आहे. उद्धव ठाकरे आणि मनसेचे नेते उपस्थित राहणार आहेत.
आम्ही या आंदोलनामध्ये सगळ्यांनाच आमंत्रित केलंय. हा आंदोलनाचा आज पहिला टप्पा आहे. हिंदी सक्ती जी महाराष्ट्रात लादली जाते शालेय शिक्षणात, त्या आंदोलनाचा आजचा पहिला आणि महत्वाचा टप्पा आहे. आज आम्ही Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या सरकारनं जो अध्यादेश काढलेला आहे हिंदी सक्तीचा, त्याची होळी Shivsena माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा आणि तालुका स्तरावर या अध्यादेशाची होळी करण्यात येणार आहे. आणि यात फक्त शिवसैनिकच सामील नाहीये, तर आम्ही त्या त्या जिल्ह्यातली मराठी प्रेमी जनता, साहित्यिक, लेखक यांनाही आमंत्रित केलं आहे. याचा मुंबईत हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात, हे आंदोलन आज तीन वाजता आझाद मैदानावर स्वतः Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या अध्यादेशाच्या होळीचा जो एक सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे सरकार विरोधामध्ये, त्याला उपस्थित राहतील आणि हिंदी सक्तीच्या विरोधाची होळी साजरी करतील. त्यानंतर पाच तारखेला याच विषयावरती एक एकत्रित मोर्चा आहे आणि त्या मोर्चाची सुद्धा तयारी जोरात सुरू आहे. आज मुंबईत Shivsena भवनात Shivsena पक्ष प्रमुखांनी त्या तयारीसाठी सर्व शाखा प्रमुखांची तातडीची बैठक बोलावली होती. मराठी माणसाची शक्ती महाराष्ट्र द्वेष्टांना दिसावी आणि मराठ मन मराठी मन आणि मराठी मनगट हे कसं धगधगत आहे, पेटलेलं आहे या सक्तीविरोधात, हे आम्ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा आणि त्यांच्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रद्रोही हस्तकांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही अध्यादेश जाळू, उद्या विधानसभा आहे, अधिवेशन आहे. अधिवेशनात सुद्धा हा महत्वाचा मुद्दा विरोधी पक्षाकडून चर्चेला आणला जाईल. अर्थात लोकशाही मार्गाने चर्चा Devendra Fadnavis आणि त्यांच्या सरकारनं होऊ दिली तर. हे सरकार लोकशाहीवादी नाही. या सरकारनं सर्व स्तरावर आणीबाणी या महाराष्ट्रामध्ये लादलेली आहे. मग ती भाषिक आणीबाणी असेल, विरोधी पक्षांना दडपण्याची आणीबाणी असेल, अनेक बाबतीत अभिव्यक्ती स्वातंत्र्यासंदर्भात असेल, हे सगळे विषय उद्याच्या विधिमंडळात घेतले जातील.
राऊत साहेब, तुम्ही असं म्हटलं होतं की हिंदी भाषा सक्ती विरोधात निघणारा हा मोर्चा भविष्यात ठाकरेंच्या युतीची, ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असू शकते, असं एक विधान तुम्ही केलं आहे. त्यावर उदय सामंत असं म्हणतात की Sanjay राऊतांचं या आधीचं एकही भाकीत खरं ठरलेलं नाही आणि मोर्चा पक्ष एकत्र आले तर युती होते असं नाही.
बघा, आम्ही उदय सामंतकडे काय भविष्य विचारलेलं नाही. माझी किती भाकितं खरी झाली आणि त्या भाकितामुळे ते कसे मंत्री झाले तीन एक वर्षापूर्वी हे त्यांना पक्क माहिती आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न भाकिताचा नसून राजकीय आकलनाचा आहे. मिंदे गटात जे लोक गेले ते बालबुद्धीचे लोक आहेत. जशी हिंदीची सक्ती होते तशी त्यांच्यावर पक्ष सोडण्याची सक्ती मोदी आणि शहांनी केली आणि त्या सक्तीविरुद्ध ते स्वाभिमानानं उभे राहिले नाही. आम्ही हिंदी विरोधात स्वाभिमानानं उभे राहिलो, बरोबर आहे. हे सक्ती पुढे शरणागती पत्करणारे उदय सामंतांसारखे सगळे त्यांचे सहकारी आहेत. प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही एकत्र येतो आहे, याच्याबद्दल या लोकांना पोट दुखण्याचं कारण नाही. तुम्ही तुमचं राजकारण करताय, तुम्ही महाराष्ट्र द्वेषापोटी एकत्र आलेला आहात, मराठी द्वेष्टे द्वेषापणातून एकत्र आलेला आहात. आम्ही मराठी आणि महाराष्ट्राच्या प्रेमातून एकत्र येतोय. त्याच्यामुळे रावणांना रामराज्याचा तिटकारा येणारच, जे आहेच. उदय सामंतांनी कमीत कमी बोलावं, त्यात त्यांचं हित आहे. हा डांबराचा व्यवहार नाहीये, हा मराठी भाषेचा व्यवहार आहे.
राऊत साहेब, अजित पवार असं म्हणता आहे की मोर्चा निघूच नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत, म्हणजे जी सक्ती आहे हिंदी भाषेची त्याबद्दल सरकार ही विचार करत आहे आणि कोणी मोर्चा काढावा, ठाकरे बंधूंनी एकत्र यावं येऊ नये हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्यामध्ये कोणी नाक खुपसू नये.
बरोबर आहे त्यांचं म्हणणं. ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यासंदर्भात हे जे काही आता लोक कावकाव करतात, डोमकावळे, त्यांचा हा संबंधच नाही आणि असूही नाही. आणि जर ह्या मोर्चामुळे हिंदी सक्ती सरकार रद्द करणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. ही महा-, महाराष्ट्राची भूमिका आहे. साडे अकरा कोटी मराठी जनतेनं एका आवाजात सांगितलेलं आहे, आम्हाला ही सक्ती मान्य नाही. आणि ही लोकभावना मराठी जनतेची हे सरकार स्वीकारणार असेल आणि त्याच्यावरती काही निर्णय घेणार असेल तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू. शेवटी लोकभावनेपुढे सरकारला झुकावं लागतं.
नाही, पण समजा जर हिंदी सक्तीचा विरोध राज्य सरकारनं मागे घेतला तर अशा वेळेस जे ठाकरे बंधू मोर्चाच्या निमित्तानं एकत्र येणार होते, दिसणार होते महाराष्ट्राच्या जनतेला, त्याचं मग काय, म्हणजे ते कसं मग पुढे पाहायला?
हे पहा, हा निर्णय आम्ही घेऊ काय करायचं. तुम्हाला एवढं वाद हे जे काही आता लोक कावकाव करतात डोमकावळे, त्यांचा हा संबंधच नाही आणि असूही नाही. आणि जर ह्या मोर्चामुळे हिंदी सक्ती सरकार रद्द करणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. ही महा-, महाराष्ट्राची भूमिका आहे. साडे अकरा कोटी मराठी जनतेनं एका आवाजात सांगितलेलं आहे, आम्हाला ही सक्ती मान्य नाही. आणि ही लोकभावना मराठी जनतेची हे सरकार स्वीकारणार असेल आणि त्याच्यावरती काही निर्णय घेणार असेल तर नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू. शेवटी लोकभावनेपुढे सरकारला झुकावं लागतं.
नाही, पण समजा जर हिंदी सक्तीचा विरोध राज्य सरकारनं मागे घेतला तर अशा वेळेस जे ठाकरे बंधू मोर्चाच्या निमित्तानं एकत्र येणार होते, दिसणार होते महाराष्ट्राच्या जनतेला, त्याचं मग काय, म्हणजे ते कसं मग पुढे पाहायला?
हे पहा, हा निर्णय आम्ही घेऊ काय करायचं. तुम्हाला एवढं लांब जायची गरज नाही. या क्षणी माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांनी एकत्र येऊन मराठीसाठी आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला. यात खरं म्हणजे सगळं आलेलं आहे, यात सगळं आलं, ज्याला बिटवीन the lines म्हणतात, बरं का, हा तुम्ही समजून घेतला पाहिजे. दोन पक्षांमध्ये आणि दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्तम संवाद, सुसंवाद असल्यामुळे आम्हाला भविष्याची चिंता वाटत नाही.
तुम्ही वारंवार म्हणता आहात की मराठी भाषा अस्मिता आणि निघणारा मोर्चा हा येणाऱ्या काळात ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असू शकते, राजकीय दृष्ट्या युतीची नांदी असू शकते.
ही फक्त दोन ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी असं मी म्हणत नाही, तर महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या एकीकरणाची नांदी आहे. हे तुम्ही समजून घ्या की मराठी संघटन, मराठी माणसाचं संघटन जे बाळासाहेब ठाकरेंनी उभं केलं या महाराष्ट्रात, बरं का, जगातला मराठी माणूस Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक केला आणि त्याला तडे देण्याचं काम नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे, फडणवीस वगैरे लोकांनी केलं. तो मराठी माणूस माननीय उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं मराठी माणूस एक होणार असेल तर त्याचं स्वागत मराठी मीडियानं सुद्धा करायलाच हवं. चला बोलिये बोलिये आपका काय
सर, एकीकडे आपण एकीकडे शासन निर्णयाची आज होळी केली जाते, तर दुसरीकडे भाजप देखील महाविकास आघाडीच्या काळात जो शासन निर्णय होता त्याची होळी करणार आहे.
अशा असा कोणता शासन निर्णय असतो तर त्यांनी मला पाठवून द्यावा. आम्ही Devendra Fadnavis यांनी जो शासन निर्णय काढलेला आहे त्याची होळी करतोय, बरोबर आहे. आणि गेल्या तीन चार वर्षामध्ये झोपले होते का मग? नवीन आदेश का काढला? जर पहिला आदेश होता, पहिला आदेश जर होता या संदर्भात, मग नवीन आदेश काढण्याची गरज नाही. मूर्ख आहेत का? यांच्या डोक्यावर परिणाम झालाय का? आ काय झालंय यांच्या डोक्यामध्ये? काय नासकी बटाटे भरलेले आहेत काय सरकारच्या? काय बोलतायत ते? आणि त्यांना कळतंय का ते काय बोलतायत ते? जर पहिला आदेश काढला होता, दुसरा जी आर जी आर वर जी आर कोणी काढत नाही. मी काय शासनात कधी नव्हतो, पण मला शासन कसं चालतंय माहिती आहे.
गेले किमान पंचवीस वर्ष मी संसदेमध्ये आहे. आम्हाला माहिती आहे शासन कसं चालतं, आमचं कसं चालतंय आणि तुमचं कसं चालवताय. आमचं शासन चालतं आणि तुमच्या गुंड टोळ्या अंडरवर्ल्ड चाललेलं आहे राजकारणातलं. बोले आप बोलिये.
राउत साहब, आज
सर, विलास शिंदे यांचा पक्षप्रवेश आहे. शिंदे, विलास शिंदे.
कोणाचा मग असू द्या ना, ते त्यांचं ते बघतील ना, तर तुम्हाला काय पडली? कोण विलास शिंदे मला माहित नाहीत ते. हा,
हिंदी भाषा सक्ती के खिलाफ आज मुंबई में, महाराष्ट्र में पूरे आंदोलन की शुरुआत हो रही है. Shivsena पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे भी उस आंदोलन में शामिल हो रहे हैं. किस तरह से आंदोलन होगा और मोर्चा की भी घोषणा हो चुकी है.
देखिए, पांच तारीख को हिंदी की जो जबरदस्ती यहाँ प्राइमरी एजुकेशन में करने जा रहे हैं प्राथमिक स्कूलों में, उसके खिलाफ तो उद्धव जी और राज ठाकरे एक साथ एक बहुत बड़ा आंदोलन और मोर्चा निकालेंगे. लेकिन आज आज जो गवर्नमेंट रेजोल्यूशन है, सरकार का आदेश है उस बारे में, हिंदी सख्ती का, हिंदी जबरदस्ती का, उस आदेश को हम जलाएंगे जनता के साथ. पूरे महाराष्ट्र में Shivsena का आंदोलन.